भीमगीतांच्या कार्यक्रम खर्चास सभागृह नेते संजय कोळी यांनी विरोध केल्यानं पीबी ग्रुपच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली.
प्रभाग क्रमांक 5 मध्ये प्रेरणाभूमी इथं झालेल्या समाज प्रबोधन आणि भीमगीतांच्या कार्यक्रमास आलेल्या 1,15,000च्या खर्चास मंजुरी देण्याचा विषय महिला बालकल्याण समितीकडून पालिका सर्वसाधारण सभेकडे आल्यावर सभागृह नेते संजय कोळी यांनी हा विषय नामंजूर केला. याच्या निषेधार्थ पीबी ग्रुप प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे, रविकांत कोळेकर यांच्या नेतृत्वाखाली पालिका प्रवेशद्वारासमोर हलगीनाद आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रबुद्ध भारत तरुण मंडळ, युवा भीमसेना, सत्यशोधक प्रतिष्ठान, वीर फकीरा तरुण मंडळ, जय भीम तरुण मंडळ, अण्णाभाऊ साठे तरुण मंडळ, बुद्धभूमी मित्र परिवार, SR social foundation, Bhimshakti तरुण मंडळ, भारतनगर मित्र मंडळ, श्री मार्कंडेय फाउंडेशन, कार्यसम्राट फाउंडेशन आदी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी महापौर तसंच पालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं.
रत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला सर्वप्रथम अभिवादन करतो. काल सर्वसाधारण सभेत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिविहार प्रेरणाभूमीच्या गीत गायनाच्या प्रचार आणि प्रसार माध्यमाच्या गीत गायनाच्या कार्यक्रमाला या सर्व दलित अस्थिविहारच्या कार्यक्रमाला त्या सर्वसाधारण सभेत नामंजुरी मिळाली. सर्वप्रथम या बीजेपी सरकारचा, या इथल्या महापालिकेच्या सरकार, बीजेपीच्या सर्व नगरसेवकांचा मी पहिला निषेध करतो, कारण की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं, तसेच आताच माहिती कळाल्याप्रमाणे अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त पण या ठिकाणी जो निधी असतो उपलब्ध करून देण्याचं काम महापालिकेचं असतं, त्या महापालिकेनं या ठिकाणी निषेध केला, जो विरोध केला त्याचा सर्वप्रथम निषेध करतो.
बाबासाहेबांची अस्थी फक्त पूर्ण भारत देशामध्ये 3 ठिकाणी आहे. एक नागपूरची दीक्षाभूमी, मुंबईची चैत्यभूमी आणि सोलापूरची प्रेरणाभूमी. तर या इथं लाखो संख्येनं भीमसैनिक सागर इथं जमा होतो. तर गेले 8 वर्ष झालं सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं जी म्हणजे भीम गीताचा जी कार्यक्रम असतो त्याचा खर्च पूर्ण महापालिका गेले 8 वर्ष झालं करत आलेले आहे. तरी हे आताचं सरकार आलेलं बीजेपी सरकार, त्यांनी म्हणजे विचारच करत होते हा पायंडा कसा पार पाडायचा, कारण गेले 8 वर्ष झालं बाबासाहेबांच्या जी महापरिनिर्वाण दिनानिमित्त व्यवस्थित पैसा झाला, व्यवस्थित कार्यक्रम झाले, भीमगीताचा कार्यक्रम झाला, तिथं मोठ्या संख्येनं भीमसैनिक येत असतो लाखोच्या संख्येनं. तर आतापर्यंत झाला. आता ज्यांना काय झालं की त्यांनी बाबासाहेबांच्या जी कार्यक्रम आहे आणि बाबासाहेबाच्या विचाराला त्यांनी विरोध केला, बाबासाहेबाच्या नावाला विरोध केला, तर प्रथमतः मी एक भीमसैनिक या नात्यानं त्यांचा जाहीर निषेध करतो. ज्या बाबासाहेबांमुळं तुम्ही आमचे दलिताचे मतं घेतले, सगळीकडचे मते घेतले आणि येऊन इथं बसले आणि त्या बाबासाहेबाच्या नावाला विरोध करता.